आज आपल्याला बनवायची आहे मस्तपैकी आळू वडी. तर त्याच्यासाठीच ही आळूची पानं ना आपल्या घरीच आहे ती बरं का, भरपूर सगळी. तुम्ही याच्या अगोदर व्हिडिओमध्ये जर बघितली नसली तर बघा, भरपूर सगळी आळूची पानं आहे ती घरी. आणि ही आळूची पानं एवढी मोठी मोठी झाली होती ना, भरपूर अशी निब्बार झाली होती, तर ती सगळी कट करून टाकली. आणि आता एकदम छान अशी छोटी छोटीशी आळूची पानं बघा आता फुटायला लागली त्याला चांगली. तर आज ना आळूवडी करायची छान अशी. आणि ह्या आळूवड्या ना आपण कुठं प्रवासात जरी जायचं असेल ना तरी सुद्धा ह्या आळूवड्या आपण बांधून नेऊ शकतो. म्हणजे दोन तीन दिवस तरी सहजच, गारठ्याच्या दिवसात तर तीन चार दिवस म्हणलं तर सहजच ही आळूवडी राहते बरं का. तर अशी छान अशी आळूवडी कशी बनवणार आहे मी आज हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आपला व्हिडिओ पुढे बघत राहा. अगं एवढी सगळी आळूची पानं आहे ती, पण सारखं काय आम्ही वड्या करत नाही आणि त्यातल्या त्यात तळलेल्या वड्या तर जास्त करून करत नाही बरं का, कारण त्याच्यामध्ये तेल जास्त प्रमाणात राहतं आणि सारखं तेल खाल्लेलं चांगलं नाही. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, आज आळूची वडी वापरलेली करणार आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तेल अजिबात सुद्धा राहणार नाही आणि किती जरी खाल्ले तरी आपल्याला काही त्याचं टेन्शन येणार नाही. अशा आळू आळूच्या वड्या आज आपल्याला बनवायच्या त्या. भरपूर सगळी छान अशी पानं तर मी आता ताजी ताजी तोडून घ्यायला लागले. आळूची पानं खाल्लेली चांगली असतात का? काही जण म्हणतात जास्त आळूची पानं खाल्लेली चांगली नसते ती. तर तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की आळूची पानं खाल्लेली चांगली असतात का नसतात बरं का. आता ताजी ताजी आळूची पानं म्हटल्यावर त्याची टेस्ट पण एकदम छानच होणार आहे. तर चला बघूया पुढे आता आपण मी काय बनवते काय करते ती. आता ह्या आळूची पानं स्वच्छ पाण्यानं बाहेरूनच धुवून न्यावीत म्हणलं. त्या बॅलरमधलं पाणी काय वापरायचंच असतं. पानं तशी स्वच्छच आहे ते बरं का. रोज पाईपीचं पाणी त्याच्यावर ठेवले सोडलेलं असतं, पाणी मारलेलं असतं त्याच्यामुळं. पण धुवून घेतलेली बरी, काय पण फिरलेलं असतं म्हणून घरात नेतानाच धुवून न्यावी म्हटलं. डाळ भात करायला अगोदर डाळ शिजू घालती आणि मग पुढं आळूवडीची तयारी करूया. आता डाळ कशी मी शिजू घालते, मला वाटतं मी रेसिपी डाळीच्या अगोदर टाकली, पण तरी पण आज दाखवते तुम्हाला. एक टोमॅटो टाकले आणि तुरीची डाळ जेवढी आपल्या माणसांची क्वांटिटी असेल तेवढी घ्यायची आणि हळद, मीठ आणि लाल चटणी टाकून मी डाळ शिजू घालत असते. तर अगोदर आता डाळ शिजू घालून घेते. हे तर आता डाळ शिजू घालते, तर ह्याच्यासाठी कोथिंबीर, लसूण एवढं जास्त गड घेतले तर मी पण डाळीला पण मी त्याच्यात वापरणार आहे, त्याच्यामुळे थोडं जास्त घेतले तर. आणि चार ते पाच मिरची, हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आणि परत पुढं काय करायचं ते तुम्हाला पुढं दाखवते मी. अगोदर हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. लसूण, कोथिंबीर, मिरची हे सगळं जे आपण बारीक केलं होतं ना मिक्सरच्या भांड्यात, ते सगळं मिश्रण आता मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे बरं का. आता आपल्याला टाकायचे मीठ चवीपुरतं. वरण वड्या अजून आपल्याला पुढं परतायच्या पण असते तर तवा पण आपल्याला मीठ टाकायचं असतं, त्याच्यामुळं थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी चवीपुरती चटणी. अगोदर आपण मिरची पण टाकलेली असती, आता चटणी पण थोडीशी चवीपुरती टाकायची. आणि परत चटणी टाकल्यावर आपल्याला ही वड्या काळ्या तिखटामध्ये परतायच्या पण असते त्या, त्याच्यामुळं तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे नसेल तर फक्त चवीपुरतं म्हणजे एकदम थोडं थोडं असं याचं प्रमाण टाकायचं. जर तिखट खाणारी असती असली तर आता मी ह्या हातानंच का कालवायला लागले, कारण हात स्वच्छ धुतलेला तर असतो स्वयंपाक करताना आपण अगोदर. पण हे बेसन जे आहे ना हे व्यवस्थित अजिबात असं मिक्स होत नाही आणि मिक्स करण्यासाठी माझ्याकडे दुसरं काय नाही, म्हणून मी हातानं ती व्यवस्थित असं मिक्स करायला लागली. आणि ह्याच्या गाठी पण फोडायच्या त्या. आपण भजी करायसाठी जसं पीठ करतो ना त्याच पद्धतीनं पीठ करायचं, फक्त जास्त पातळ नाही करायचं, जे की पानांवर बसलं पाहिजे. त्याच्यामुळं आता आपल्या जेवढी पान आहे दहा बारा त्याच्या क्वांटिटीमध्ये तुम्ही असं पीठ करू शकताय. जेवढा आपल्याला अंदाज माहितीच असतो आपण भजी किंवा काय करताना कसं पीठ मळतो पापड, मग ते पानांच्या हिशोबानं पीठ मळायचं. अशी मोदकाची चाळण तर तुमच्याकडे प्रत्येकाकडे असणारच आहे. तर आपल्याला वापरलेल्या वड्या करायच्या त्या, तर त्याच्यासाठी ही पीठ एकदम छान असं आता मिक्स झालेला आहे बरं का. अगोदर मी हात धुवून घेते. आता आता अशी असं ही पान जे असतं असं ती असं ठेवायचं, ही साईड खाली करायची आणि ही साईड वर करायची. अशा पद्धतीने आपल्याला पान ठेवायचं आहे आळूचं आणि हे पीठ त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. एक असं ताट किंवा पळपूट जर घेतलं ना तुम्ही तर त्याच्यावर पण एकदम चांगले, एवढं मोठं जर तुमच्याकडे ताट नसेल तर तुम्ही पळपूट पण घेऊ शकताय खाली. एक एक करून सगळ्या वड्यांना आपल्याला असं लावायचंय आता. आणि अशा पद्धतीची चाळण तर तुमच्याकडे असेल सगळ्यांकडे, तर ही मोदकाची चाळण आहे. तर एका पातेल्यामध्ये पाणी अगोदर गरम करायला ठेवलेलं आहे मी. थोडंसं पाणी, एक तांब्या पाणी ठेवायचं ज्याच्यामध्ये ही चाळण व्यवस्थित बसू शकणार आहे. अशा पातेल्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचंय.
मम्मी.
आता सगळ्या वड्यांना बेसन लावून माझं झालेलं आहे. आणि ही चाळण मी तुम्हाला म्हटलं होतं मी पाणी अगोदर उकळायला ठेवलंय, तर इथं पाणी आता आपलं उकळलंय. आता ही पातेल्यावर व्यवस्थित अशी चाळण बसती, अशा हिशोबाचं अशाच प्रमाणात पातेलं घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हवा जाणार नाही, वड्या चांगल्या वापरल्या पाहिजे. आणि हवा न जाण्यासारखं ताट पण त्याच्यावर व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे हवा जर गेली ना तर वड्या आपल्या लवकर वापरणार नाही. त्याच्यामुळं शिगडीवर तर एकदम चांगल्या वड्या वापरून निघते त्या, म्हणून मी शिगडीवरच ठेवल्या त्या.
आता उद्या जाणार आहे आजी आपल्या आतुकड, तर त्याच्यासाठी उद्या लवकर जायचंय. तर म्हणून मी काय म्हणलं, आत्ताच सगळं बॅगमध्ये भरून ठेवावं व्यवस्थित, म्हणजे मग उद्या सकाळी सकाळी लवकर जायला सोपं पडेल. तर ह्याच्यामध्ये काय घातलंय माहित आहे का, की तुम्हाला दिसतंय बाजरीचं पीठ, पण ह्याच्यामध्ये ना अंडी भरली ती, पिठामध्ये अंडी भरली ना तर ती अंडी फुटत नाही, ती लांब जायचं असलं तरी पण एकदम व्यवस्थित जाते ती. त्याच्यामुळं अशी पिठात अंडी भरली ती. तुम्हाला पण ना असं अंडी भर जर कुठं लांब न्यायची असली तर तुम्ही नक्कीच असं भरून नेऊ शकता. पिठात किंवा तांदळात पण भरली तर चालते ती, पण देशी अंडी शहरात मिळत नाही ती, म्हणून ही अंडी पिठात भरून न्यायची ती म्हणजे व्यवस्थित जाते ती. आणि ही काळं तिखट आहे, त्यांनी काय जास्त देऊ नको म्हणून सांगितलं होतं, त्याच्यामुळे थोडंसंच काळं तिखट द्यायला लागलोय आम्ही. आणि हे आहे ते हरभरा. आता हरभरा असंच न्यायचं म्हणल्यावर मग ती भरपूर त्याला जागा लागते, त्याच्यामुळं असं हरभरा तोडून मग ती कवरमध्ये घालून न्यायचं तर असं ठरवलंय आम्ही. त्याच्यामुळं ती हरभरा तोडलेला आहे. आणि ही घेवड्याच्या शेंगा, थोडाफार भाजीपाला पण जो की तिथं म्हणजे व्यवस्थित एवढा भेटणार नाही असा. हे तूप आहे बरं का, गावरान तूप, हे काय मी बनवलेलं नाही, हे ना चुलत सासूबाईने दिलेलं आहे त्यांना देण्यासाठी. तर हे तूप आहे. आणि कापण्या अजून भरायच्या आहेत, जर अजून चांगल्या प्रकारे थंड झाल्या ना तर मग कापण्या भराव्या म्हणून ठेवल्या त्या. तर कापण्या भरायच्या त्या अजून बाहेर हरभऱ्याची भाजी आहे तर ती पण अजून आपल्याला भरायची आहे, पण ती उद्या भरायची आहे, कारण हरभऱ्याच्या भाजीला ना पाणी सुटते आणि लगेच पिवळी पडते म्हणून. तर अशी बॅग पॅक केली एकदम भारी अशा आपल्या वड्या आता वापरल्या त्या बरं का. आणि असं बघायचं, एकदा दाबून बघायचं की किंवा एखादा घास खाऊन जरी बघायचं की आपली वडी एकदम छान असं बेसन असतं आतमधनं, तर ती व्यवस्थित वापरली आहे का. पण मस्त अशी आपली वडी आता वापरली. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. वड्या वापरून थंड होऊ द्यायच्या, म्हणजे आपल्याला असं चांगलं त्याचं बारीक बारीक तुकडं करायला येते. तर आता लहान मुलं जर असतील तर ही मिठाची वडी, ह्याच्यात नॉर नॉर्मल थोडं तिखट पण टाकलेलं असतं, तर ही मिठाची त्यांना आपण देऊ शकतो. ओवीला ना ही मिठाचीच वडी आवडते बघा. आणि एकदम छान अशी ही वडी वापरली, बेसन पण एकदम त्याच्यामध्ये मिक्स झालेलं असतं चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळं पोटदुखीचाही त्रास व्हायचा पण काहीच काळजी नसते याच्यामध्ये. आणि तेलकटपणाचा तर प्रश्नच नाही, कारण ही फक्त वापरून काढलेल्या वड्या येते त्याच्यामुळं. तर छोटे छोटे तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही याच्यापेक्षा मोठे किंवा याच्यापेक्षा छोटे कसे पण तुकडे करू शकता, जसं तुम्हाला पाहिजे असतील तसे. पण मी तर असे अख्खे ठेवून परतली तरी पण चालतंय, पण काय होतंय ही जर अख्खी ठेवली तर त्याला व्यवस्थित काळं तिखट लागलं जात नाही.
नाहीतर अख्खी पण ठेवू शकता.
आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत जर खायचं म्हणलं तर त्याची टेस्ट एकदम चांगली एवढी लागत नाही. मग त्याच्यामुळं असं छोटे छोटे तुकडं केलं ना तर तर त्याच्यामध्ये चटणी मीठ चांगलं आतमध्येपर्यंत जातं.
चांगली लागती.
टेस्ट एकदम छान येते त्याची.
मला फोडणीच्याच आवडते, त्या फोडणीची पटकिनी. लय भूक लागली.
तू जेवणार नाही म्हणला होता, लक्षात आहे. फोडणी द्यायचं तर काय अवघड नाही बघा. कढईत तेल टाकले, आता वडी परतायला पण जास्त काय तेल लागत नाही. जेवढं आपण एका कोणत्या पण भाजीला तेल घेतो ना, तर अंगावर उडत नाही, निवांत बसतो.
माझ्या अंगावर उडायचं.
आणि काळं तिखट जरा आपण त्याच्यामध्ये जास्त टाकायचं. कशामुळं माहिती आहे का, म्हणजे वरच्या साईडनं चांगलं काळं तिखट लागलं ना चांगल्या प्रकारे तर ती वडीला टेस्ट एकदम भारी येते. आणि मीठ मी त्याच्यात टाकलंय, पण वरतून मीठ टाकल्यावर अजून टेस्ट वाढेल म्हणून अजून थोडंसं मीठ मी त्याच्यामध्ये टाकायला लागले. कारण मीठ कमी असेल तर आपण त्याला मीठ घेऊ शकत नाही आणि मग त्याची टेस्ट कमी होती, त्याच्यामुळे थोडं मीठ पण टाकलंय. आता उद्या जायचंय सासूबाईंना, पण उद्या सकाळी लवकर त्यांना जायचंय, त्याच्यामुळं लवकर वडी वापरायला वेळ लागतो, म्हणून मी आजच करून ठेवायला लागली. थंडीचा दिवस आहे त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि वापरलेली वडी तशी पण तेलामध्ये आता ह्या जास्त वेळ परतू दिली ना आपण, हे काळ्या तिखटाच्या सगळ्या गाठी फोडून घेतल्या त्या व्यवस्थित, कारण ती गाठ तर एखादी तोंडाखाली आली तर मग जास्त तिखट लागेल ना. आपण आमटी केली तर त्याच्यामध्ये ती विरघळून जातं, पण ह्याच्यामध्ये ती विरघळलं जात नाही. ओवीला थोडं ठेवते मिठाची,
लय ठेवू नको, ते लय खात नाही.
नाही थोडी ठेवते.
मी पण खातो असली मिठाची वडी.
चांगली परतायची वडी काळ्या तिखटामध्ये एकदम मस्त अशी परतून घेतली ना तर त्याची टेस्ट एकदम भारी लागते. नक्कीच अशा प्रकारे तुम्ही एकदा वडी करून बघा. तुम्हाला कुठं प्रवासात जर जायचं असेल ना तर एकदम भारी बरं काही. आणि भरपूर दिवस टिकणारी रेसिपी आहे, म्हणजे दोन तीन दिवस तर सहजच टिकते. तळून पण वड्या चांगल्या होत्या त्या बरं का, पण तळलेली वडी जी आहे ना ती तेलकट न खाणारी पण भरपूर जण असते ती, तर त्यांच्यासाठी प्रॉब्लेम येतो तळलेली वडीचा. त्याच्यामुळं ही चांगल्या पद्धतीनं अशी वडी छान लागते. आमच्या घरी तर सगळ्यांना वापरूनच वडी आवडते बरं का.
बदलत म्हणल्यावर नाही जमत मला.
बदलत नाही जमत.
गाडी बघायची उशीर होते उशिरा नसती गाडी. हा, जय सद्गुरू. उशिरा नसती गाडी, पावणे नऊला तेवढी डायरेक्ट गाडी आहे.
Ajay bye bye Ajay.
ओवी सुटल ती. सुट्टी आहे काय शाळेला आज? काय झालं शुकू तुझं? ओवी होक सुटलं ती. पाणी पिऊ दे, पिऊ दे पाणी. झाली का सगळी तयारी तुमची दोघांची?
झाली, तूच ये नाही सोडाय.
चला पटकन, आज आजी गेल्यामुळं सोडायचं पण काय माझ्याकडे आहे, सगळं काम माझ्याकडे आहे. पटकन तुम्हाला शाळेतनं सोडून येते. अजून भांडी घासायची ती मला, दूध पण घेऊन येते, तुम्हाला पण सोडून येते. ओवी चल, झालंय ना? डबा बाटली घेतली ना?
हो.
डबा बाटली, बॅग सगळं घेतलंय ना?
ओ या.
हो.
चला मग आता पटकन तुम्हाला शाळेत सोडून येते.
चल.
काय म्हणते? रक्त पेलं मला मग.
<laughs> चला.
ती खेळण्याची पिशवी तिथं टाकली तशी.
अजून अजून काय म्हणते? जाते म्हणते रक्त पेले मला मग.
आल्यावर खाते ती, राहू द्या तिथं शाळेत. चल.
बुडे जाऊ का ग? हरभरा खाती काय?
हरभरा खाते मी, तुम्हाला पण ठेवते हा.
हो हो.
मी तर पुढे घेतलं काही.
चला ठेव. चल तिकडे पुढे कशी.